नमस्कार, मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण अनामत शून्यावरती रिसेट कशाप्रकारे करू शकतो. तर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात आधी आपल्याला सेटिंग या ऑप्शनमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर संकलन केंद्र माहिती या ऑप्शनमध्ये यायचं आहे. तर संकलन केंद्र माहितीमध्ये आल्यानंतर सेटिंगचे अशा प्रकारचे पेज आपल्याला दिसून येईल. याच्यामध्ये आपल्याला थोडं खाली यायचं आहे. तर इथे कपात प्रकारमध्ये अनामत प्रति लिटरला जी काही आपण कपात लावलेली आहे ती आपल्याला इथे दिसून येते. तर आपल्याला अनामतवरती क्लिक करायचं आहे. अनामतवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे खाली नमूद केलेल्या रिसेट तारखेला मला अनामत स्वयंचलितपणे शून्यावरती सेट करायची आहे हे ऑप्शन दिसून येते. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे रिसेट दिनांक निवडण्यासाठी टॅप करा हे ऑप्शन आपल्याला इथे दिसते. तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि जी कुठली शेवटची तारीख तुम्हाला इथे घ्यायची आहे, जसं की 30 तारीख तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही 30 तारीख घेऊ शकता. तर उदाहरणार्थ मी इथे मागच्या महिन्याची 31 तारीख म्हणजे ऑगस्टची 31 तारीख घेणार आहे. 21 ते 31मध्ये मी माझी अनामत शून्यावरती रिसेट करणार आहे. तर मी इथे 31 तारीख घेतलेली आहे मागच्या महिन्याची आणि याला अशा प्रकारे आपल्याला सेव्ह करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे रिसेट दिनांक 31 ऑगस्ट ही सेट झालेली आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने इथे कुठलीही एक तारीख घेऊ शकता, जसं की मी इथे 31 ऑगस्ट घेतलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला बिलं सेव्ह करायचे असतात. तर बिलं सेव्ह करताना आपण बिलामध्ये येऊ, त्यानंतर नवीन बिल बनवामध्ये. तर इथे बघा, हे जे बिल आहे हे मी सेव्ह केल्यानंतर म्हणजे हे बिल सेव्ह केल्यानंतर उत्पादकांची अनामत शून्यावरती सेट होईल. म्हणजे हे बिल सेव्ह केल्यानंतर ही अनामत इथे थांबून जाईल आणि 1 तारखेपासून नवीन अनामत चालू होईल. तर आपण मागील बिलं बघणार आहोत, जसं की 1 ते 10 ऑगस्टचं 1 नंबर कस्टमरचं बिल मी ओपन केलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता यांची अनामत किती झालेली आहे, 358 रुपये 52 पैसे. ठीक आहे. त्यानंतर 11 ते 20मध्ये त्यांची अनामत मागील अनामत ॲड होऊन त्यांच्या बिलावरती दाखवेल, जसं की मागील 358, त्यानंतर आत्ताची जी आपण कपात केलेली आहे लिटरनुसार 1 रुपया प्रति लिटरला, तर 339 रुपये 57 पैसे प्लस मागील बाकी, तर ती इथे ॲड होऊन आलेली आपल्याला दिसते. तर आपण जेव्हा 21 ते 31चे बिलं सेव्ह करू तर याच्यामध्ये ती मागील अनामत ॲड होऊन येणार आणि इथून पुढच्या याच्यामध्ये ती अनामत ॲड होऊन नाही येणार, म्हणजे ती शून्यापासून स्टार्ट झालेली असेल. जसं की आता आपण 21 ते 31चं बिल बघणार आहोत. तर 21 ते 31मध्ये मागील जी अनामत आहे ती मागील अनामत आणि चालूची अनामत मिळून 1147 रुपये 86 पैसे झालेले आहेत. तर ही अनामत आपण इथे रिसेट केलेली आहे. तर 1 तारखेच्या बिलांमध्ये आपण बघणार आहोत आता 1 ते 10 सप्टेंबरमध्ये 1 नंबरच्या कस्टमरचं बिल मी ओपन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मागील जी अनामत होती ती याच्यामध्ये ॲड होऊन आलेली नाही आहे, म्हणजे ही शून्यापासून स्टार्ट झालेली आहे. 261 रुपये 20 पैसे जी की मी कपात केलेली आहे ती इथे जमा दाखवत आहे. तर अशा प्रकारे मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही अनामत ही शून्यावरती सेट करू शकता. तर हे बिल सेव्ह केल्यानंतर इथून अनामत नवीनपासून चालू होऊन जाणार. त्याचनुसार तुम्हाला जर का बघायचं असेल की अनामत कशा प्रकारे कुठं आपण रिसेट केलेली आहे, तर आपल्याला कपातमध्ये यायचं आहे. ॲप्लिकेशनच्या मेन पेजवरती कपात या ऑप्शनमध्ये आल्यानंतर तुम्ही कुठल्याही कस्टमरचं बिल ओपन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून जाणार की तुम्ही स्टार्ट टू एंड कुठपर्यंत त्यांची कपात केलेली आहे. जसं की मी इथे 1/8/2025पासून कपात केलेली आहे, 3 मास्टर मी यांचे सेव्ह केलेले. त्यानंतर 31/8 म्हणजे 31/8 21 ते 31च्या मास्टरला मी यांची अनामत शून्यावरती ऑटो झिरो केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शून्यावरती ऑटो झिरो झालेली आहे आणि इथून पुढे जे काही बिल मी सेव्ह करेल ते शून्यापासून अनामत सुरू होईल. जसं की उदाहरणार्थ मी 1 ते 10चं बिल इथे आपल्याला सेव्ह करून दाखवणार आहे. तर हे मी 1 ते 10चं बिल सेव्ह केलेलं आहे आणि ही अनामत नवीनपासून चालू झालेली आहे. तर आपण बिलामध्ये जाऊन बघणार आहोत. बिलामध्ये तुम्ही बघू शकता या कस्टमरची जी काही अनामत होती ही नवीनपासून सुरुवात झालेली आहे आणि हेच कपातमध्ये पण आपल्याला बघता येईल. तर कपातमध्ये आल्यानंतर कस्टमरच्या नावावरती क्लिक करायचं. तर आपण 21 ते 31मध्ये ती अनामत शून्यावरती सेट केलेली आणि त्यानंतर 1 ते 10मध्ये त्यांची नवीन अनामत चालू झालेली आहे. तर अशा प्रकारे मोबाईल डेअरी सॉफ्टवेअरमध्ये आपण अनामत शून्यावरती सेट करू शकतो. धन्यवाद.